म्हणजे अक्षरशः असं डोक्यावरचं बर्डन थोडंसं डोक्यावरून खांद्यावर आल्यासारखं वाटलं, कारण की कुठेतरी इतका म्हणजे मी म्हणाली तसं की pictureचं चित्रच फक्त बघत होते, आता तो पूर्ण pictureच पाहिला, तुम्ही दाखवलात उघडून. आणि इतकं माइंड म्हणजे सेट झालं की खरंच आपण कुठेतरी किती विचित्रपणे खर्च करतोय किंवा लोन घेताना काही वाटत नाही आपल्याला. पण हे सगळं असं बघितल्यानंतर असं जाणवलं की नाही, खरंच आपण खूप चुकीच्या दिशेने जातोय कुठेतरी. कोणी शिक्षक आपले कान धरून आपले बसवतात ना, तसं आज वाटलं की खरंच अरे तू चुकीच्या मार्गाला आहेस, या मार्गाला ये आता, <laughs> ह्या ऑन the वेला इथून चाल, हा तो चुकीचा रस्ता आहे. हे असं वाटलं की खरंच तुमच्यासारख्या व्यक्ती म्हणजे आमच्यासारख्या लोकांना जेव्हा मार्गदर्शन करून पुढे नेण्याची असं एक आयुष्यात एक सुंदर असा किरण आल्यासारखं वाटतं की आपलं भविष्य खरंच ब्राईट आहे, पण ते आपल्याच हातात आहे, मला तरी असं वाटतंय. आणि हे जे काही अचीवचे गोल आहेत किंवा काय आहेत ते आपल्या पद्धतीने तुम्ही पण आहातच मेंटोर म्हणून. आणि आयुष्यात जसं तुम्ही मास्टर क्लासला पण सांगितलेलं मेंटोर गरजेचं आहे, तसं तुम्ही एक मेंटोरच्या स्वरूपात देवासारखे आहात. म्हणजे खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून, तुमच्याशी सगळं काही गोष्टी शेअर करून खूप आनंद वाटला सर. किंवा क्लब चालू आहे, हे सगळं चालू ठेवा, कारण ह्या आमच्यासारख्या लोकांना खूप गरज आहे. जेव्हा सकाळी आपण फ्रेश असू तर अख्खा दिवस पूर्णपणे पॉझिटिव्हली जातो, खूप एकदम कॉन्फिडेंटली जातो, एकदम मस्त वाटतं. बाकी सगळ्या लोकांची त्याच्यामध्ये एनर्जी दिसून येते सगळ्यांना, म्हणजे खूप चांगलं वाटतं हे कळतं. आणि खरंच त्याबद्दल सगळ्या टीमला आणि तुम्हाला पण खूप खूप thank you. आणि आता जे काही आपण शिकलो त्यासाठी पण खूप thank you.